नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आपण बघणार आहोत की 9 ऑक्टोबरला बदलणार आहे शुक्रची चाल, तर आपल्या कोणत्या राशींवर काय परिणाम होणार आहे, काय हवं आहे आपल्याजवळ त्यावेळी त्यावेळी आपले दिवस पालटू शकतात. नुसतं ते परिवर्तन करत आहेत ग्रह चांगले चांगले आपल्या राशीमध्ये. 3 राशीमध्ये शुक्र परिवर्तन करत आहेत, ती बुधाच्या राशी आहेत आणि त्यामुळे त्या राशींना अचानक पैसा मिळणार आहे किंवा राशींमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये फार मोठे बदल होणार आहेत. काय करायची गरज आहे, कोणत्या त्या राशी आहेत हे आपण जाणून घेऊया. तर चला, यामध्ये एका वर्षानंतर शुक्र करणार आहे बुध राशीमध्ये प्रवेश, तर याचे कोणते परिणाम आणि कोणत्या ह्याच्यावर होणार आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिली रास आहे यामध्ये वृश्चिक रास. शुक्र ग्रहाचे गोचर या राशीमध्ये सकारात्मक ठरू शकते, त्यामुळे राशी परिवर्तनापासून तुम्हाला उत्पन्नात वाढ होऊ शकते. यावेळी गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर निर्यात आणि आयात हे करणारे जे व्यावसायिक आहेत त्यांनाही चांगले फायदे मिळू शकतात. तसं तर तुम्हाला शेअर मार्केट, सट्टेबाजी, लॉटरी यामध्ये पैसे गुंतवायचे असतील, फार लोकांचे प्रश्न असतात ते ताई नंबर दे, तर बघा या राशीचे असाल तर पैसे गुंतवून बघा. त्याचबरोबर या सगळ्या लोकांना हा काळ अनुकूल आहे. त्याबरोबर व्यापाऱ्यांनाही चांगले फायदे मिळतील, आर्थिक परिस्थिती सुधारेल, मुलांबद्दलच्या चांगल्या बातम्या तुमच्या कानावर येतील. आता गरज काय आहे? आता जर हे राशी परिवर्तन एवढं चांगलं आहे तर तुम्हाला गरज आहे शुक्र रेमेडीची. जर तुमच्या राशीमध्ये एवढे बदल होत आहेत, वृश्चिक राशीला आपल्याजवळ शुक्र रेमेडी असणं गरजेचं आहे, कारण यामध्ये त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत की जी चाल बदलत आहे त्याप्रमाणे तुम्हाला शुक्राचे फायदे मिळतील. 12च्या 12 राशीच्या लोकांकडे शुक्राची रेमेडी ही हवीच हवी आहे, पण त्यातल्या त्यात हा महिना म्हणजे 9 ऑक्टोबर पासूनचा पुढच्या 9-10 ऑक्टोबर पर्यंतचा महिना हा या 3 राशींसाठी अतिशय चांगली फळं देत आहे. तर त्यांच्याजवळ शुक्र रेमेडी असणं अतिशय गरजेचं आहे. 650 रुपये याची किंमत आहे. तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती खरेदी करू शकता. त्याचबरोबर पुढची रास या ह्याच्यामध्ये येत आहे ती म्हणजे धनुरास. शुक्राचं गोचर धनुराशीच्या लोकांना फायदेशीर ठरू शकतं का, करिअरमध्ये ठरू शकतं, व्यवसायात ठरू शकतं. त्यामुळं या काळामध्ये व्यवसायांमध्ये नवीन चालू केलं तर चांगलं यश मिळू शकतं. तुम्हाला नवीन संबंध व्यवसायामध्ये कोणाशी बनवायचे असतील तर ते बनवू शकता. समाधानकारक तुम्हाला सगळ्या बाबतीत, करिअरच्या बाबतीत संधी येणार आहेत ज्या तुम्हाला हव्या आहेत. व्यावसायिक वर्गाचे दुसरीकडे जर तुम्हाला व्यवसाय, कला, माध्यम म्हणजे अजून एखादा व्यवसाय त्याच ह्याच्या ब्रँच वगैरे काढायची असेल तर त्याच्यातही तुम्हाला प्राप्ती होऊ शकते.
त्याचप्रमाणे जी लोक कला माध्यम, संगीत, फॅशन डिझायनर आणि लक्झरी वस्तू म्हणजे गाडी, फोन वगैरे या गोष्टींशी जर तुमचं काही व्यापारी असाल या संदर्भात तर भन्नाट तुमचा धंदा होऊ शकतो किंवा हे 1.5-2 महिने तुमच्यासाठी खूप चांगले आहेत. व्यापारी वर्गाला धनुराशीच्या चांगलाच चांगला फायदा होऊ शकतो. तसेच तुमचे वडील आणि गुरु यांच्याशी तुमचे संबंध सुधारतील. तर आता या सगळ्या जे शुक्राचं गोचर आहे धनुराशीमधलं, याचा जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर शुक्र ग्रहाचा फायदा करून घ्यायचा असेल, लक्झरी लाईफकडे वळायचं असेल, एवढ्या ज्या काही दिवस आहेत तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला 18 वर्षांनी हा योग परत परत येत असतो, तर तुम्हाला शुक्र रेमेडी ही जवळ ठेवली पाहिजे. असं तर प्रत्येक राशीला शुक्र रेमेडी ही जवळ पाहिजे, त्याशिवाय शुक्रग्रह मजबूत होणार नाही आणि तुम्हाला लक्झरी लाईफकडे जाता येणार नाही. तर शुक्र रेमेडी आहे 650 रुपयाला, वरती दिलेल्या नंबरवरती पैसे पे करू शकता. त्यापेक्षा पुढची रास आहे आता ती म्हणजे कन्या रास. तर कन्या राशीला शुक्रग्रहाच्या राशी बदलामुळं अनुकूल ठरू शकतात, कारण शुक्रग्रह कन्या राशीतून लग्नस्थानावर येत असतो. त्यामुळे या काळामध्ये तुमचे नियोजन जे असेल, त्या योजना असतील त्या यशस्वी ठरू शकतात. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आर्थिक प्राप्ती जास्त प्रमाणात होऊ शकते, आत्मविश्वास वाढू शकतो. यावेळी कुटुंबातील सदस्यांकडून भरपूर पाठिंबा मिळेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. त्याचवेळी अविवाहित लोकांचे नातेसंबंध सुधारू शकतात. भागीदारी कामामध्ये तुम्हाला फायदा मिळू शकतो. तर या होत्या या तीन राशी की ज्या राशींना जास्तीत जास्त फायदा होणार आहे 9 ऑक्टोबर पासून. तर या सगळ्या गोष्टीसाठी ह्या फायद्याचा जर तुम्हाला वापर करून घ्यायचा आहे, तुम्हाला त्या फायद्यामध्ये 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला तुमची प्रगती गाठायची आहे किंवा फार वाईट दिवस आहेत आणि चांगल्या दिवसाकडे पदार्पण करायचंय, लग्न करायचं आहे, तर या सगळ्यासाठी गरजेचे हे छान दिवस तुमच्या तीन राशीला आलेले आहेत. तर त्याबरोबर शुक्र रेमेडी वापरणं अतिशय गरजेचं आहे. 12च्या 12 राशींनी शुक्र रेमेडी ही जरूर वापरावी. त्यावेळी आपल्याला शुक्रग्रहाचे फायदे होतात आणि आपण लक्झरी लाईफकडे जीवन आपलं व्यतीत करायला सुरुवात करतो. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये या तीन राशींबद्दल तुम्हाला सांगितलं आहे, पण सगळ्या राशींनी जरूर वापरावी. शनीच्या राशींनी शनी रेमेडी वापरावी, मनी प्रॉब्लेम असतील त्यांनी मनी रेमेडी वापरावी, तर त्यामुळं आपल्याला खूप सारे फायदे होऊ शकतात. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. जगदंब जगदंब.